आपण सर्वजण महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या आणि मतदानाच्या नियोजनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, आमदार अतुल शेठ बेनके, देवेंद्रभाई शहा, त्याचप्रमाणे विवेकराव वळसे पाटील, RPIचे अध्यक्ष, BJPचे अध्यक्ष, मनसेचे अध्यक्ष, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, सन्मान्य व्यासपीठ, आपण सर्व या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये, विकासामध्ये, प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले कार्यकर्ते या ठिकाणी बोलत असताना शिवाजीराव दादा यांना विजयी करण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी योगदान द्यावं ही विनंती करण्यासाठी आज आपण ही सभा घेत आहोत. मी या निमित्तानं बोलत असताना जनतेपुढं जाण्याचा, जनतेकडे मत मागण्याचा अधिकार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या कर्तृत्वानं त्या ठिकाणी सिद्ध केलेला आहे. आवश्यक गरजा तर पूर्ण कराव्याच लागतात आणि त्या होत असतात. छोटे मोठे रस्ते, छोटे मोठे बंधारे, छोटे मोठे रस्ते ते हे आपण करतच असतो. परंतु नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी या तालुक्याचा विकास करत असताना कर्तृत्वाचा एक पायंडा या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण केला आणि त्याचं स्वरूप आंबेगाव तालुक्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. आंबेगाव तालुक्यातील गाव ना गाव आपण त्या ठिकाणी डांबरे रस्त्यानं जोडलेलं आहे. एकही गाव आज कच्च्या रस्त्याचं त्या ठिकाणी राहिलेलं नाही. हेच नाही तर वस्ती देखील गावाशी आज आपण डांबरी रस्त्यानं जोडलेली आहे.
ना आमच्यावर जास्त यांचा टीका, आम्ही याला काठीने बाजूला काढला, जयसिंगराव तुम्ही चपलाने मारला पाहिजे. आज तुम्ही जर पाहिलं तर त्यांच्याच शेतामध्ये जी गोष्ट घडली ती गोष्ट मंडळी तुम्ही या ठिकाणी समाजाला दाखवा. तुम्ही स्वतःला समाजसेवक समजता, स्वतःला तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी समजता, परंतु तुमच्या घरामध्ये काय घडतंय, तुमच्या शेतावर काय घडतंय हे या ठिकाणी ऐका. मजूर काम करत असताना
येतोय हा आता दिवस पाहुण्याने मलाच काल बरं का येतो दारात हा उठला टिकून घेऊन लगेच धुवा धुपटा लागला पार. हाणायचा दुसरा हाणाचा पार. पाहुणे तुला तुला मारलं काय केलं नको मारू म्हणतो ना तुला आज तूच करा ना म्हणा. माझी नको ना दारू.
त्यांचं नाव काय ज्यांना मारलं ते? बर्डे. आणि ज्यांनी मारले त्यांचं नाव?
हा निकम सांगा काय.
घनश्याम निकम. घनश्याम निकम.
म्हणजे हे देवदत्त निकम आहे,
अंकलनं मारले का दादून मारले?
त्यांचा बंधू.
अंकलनी.
यांचे भाऊ का?
तुम्हाला अंकल त्याला कोणी अंकलनं मारलं का
हा, त्यांचा भाऊ.
आणि अंकल होता, अंकल होता धरून ते हे होतं.
दादून मारलं?
घनश्याम निकम आहे त्यांचं.
त्यांचंच नाव आहे मग.
काय त्यांचंच नाव घनश्याम
अंकल नाही, त्याचं ते नाव सांग.
हा.
या ज्या महिला या ठिकाणी बोलतायत,
हा दादा आहे का दादूने धरून आपलं फेकला, यांनी दार लावून घेतलं आहे का, यांनी बरं फेकला मारू का, त्याला मारलं, परत बाहेर काढलं, मग तिथून त्या अंगावर पाणी ओतलं.
त्याच्या भाषाने त्याने.
एवढा छळ करीत आहेत.
एवढं पार एवढं मनाचा तो म्हणजे होतो म्हणजे डायरेक्ट मनात काय पूर्ण बाजार पाय पडतो नको बाबा मरून जायला नको तरी अशी पूर्ण असा दबा दबा काढून पार दार जोडी पोरगा अशी पाताळची पार मरायची बार पोरगा आता एकच पार हात धरून पार कशी झाली पार.
हा, एवढं डायरेक्ट त्या पुरा बारीक पोरीला. आणि आम्ही असतो आम्ही येसपर्यंत आम्ही काय म्हणायचो, कुलूप तोडू नका, कुलूप तोडू नका.
हा.
तर आम्ही येसपर्यंत आम्ही आता अकोल्या तालुक्यातून यायचं म्हणले आम्हाला वेळ
आणि
आपले आपले किती माणसं होते इथे तेव्हा?
लागलाच ना.
कुलूप घातलं बघा
त्यांना मारत होते तेव्हा तुम्ही कोण कोण किती जण होते?
आणि ते माझा जावाय मी
ठीक आहे. म्हणजे कोणी कोण मारायला किती जण होते?
तोच दादा दारू पिऊन माग पडून दाडा तो माझा दादा मला जा मा पाहुणा किरकोळ जावाय माझा बारीक आहे. पाताळच
एकटाच गडी माणूस होता तुमच्या?
त्याचा भासा होता
आणि आम्ही माझी पोर आणि मी.
माराय त्याचा
किती वाजता साधारण रात्री का?
11 वाजता जवळजवळ.
या ठिकाणी
रात्री 11 वाजता.
हा आता बादशाला फोन
रात्रीचा.
या ज्या महिला त्या ठिकाणी बोलत आहेत,
केला तर बादशाला घरी म्हणे आता फेक म्हणे.
ह्या या ठिकाणी सांगत आहेत की ज्या वेळेला आपण समाजामध्ये वावरत असतो, समाजाचं नेतृत्व करत असतो, प्रतिनिधित्व करत असतो, त्यावेळेला आपल्या शेतावर काम करणारी मजूर मंडळी, आया बहिणी, त्यांच्यावर जे अत्याचार झाले आणि त्या अत्याचारामधून एका व्यक्तीनं, कर्त्या पुरुषानं त्या ठिकाणी आत्महत्या केली, त्याची केस पारगावच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी नोंदली गेलेली आहे. मी या निमित्तानं एकच विचारतो की मी या वेळेला जे उमेदवार आहेत कोल्हे साहेब, कोल्हे साहेब ज्यांना तुम्ही घेऊन शेजारी फिरताय, त्यांनी केलेलं हे कृत्य तुम्हाला त्या ठिकाणी मान्य आहे का? आणि जर हे कृत्य तुम्हाला मान्य नसेल तर त्याचा जाहीर निषेध करण्याचं तुम्ही दातृत्व या ठिकाणी दाखवा, धाडस तुम्ही या ठिकाणी दाखवा. मी अधिक काही न बोलता मी या निमित्तानं एकच आपणा सर्वांना प्रार्थना करील की आपण तालुक्याच्या जडणघडणीमधले अत्यंत महत्त्वाचं व्यक्ती आपण सर्वजण या ठिकाणी आहात. येत्या 13 तारखेला आपणा सर्वांचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार सन्मान्य
शिवाजीराव आढळराव पाटील यांचे चिन्ह घड्याळ, घड्याळासमोरील बटन दाबून शिवाजीराव आढळराव पाटील यांना विजयी करा अशी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.